पुणे जिल्ह्याच्या शिक्रापूर येथे बदलापूर प्रकरणाची पुनरावृत्ती झाल्याचं पाहायला मिळतंय. यामध्ये 3 वर्षीय चिमुकलीवर एका अल्पवयीन युवकाने अत्याचार केल्याची घटना समोर आल्याने एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी शिक्रापूर पोलीस स्टेशन येथे 14 वर्षीय युवकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार शिक्रापूर तालुका शिरूर येथे पीडित 3 वर्षीय चिमुकलीवर आई बाहेर गेली असताना घरात आलेल्या 14 वर्षीय अल्पवयीन युवकाने चिमुकली घरात एकटीच खेळत असल्याचा गैरफायदा घेत तिच्यावर अत्याचार केला. दरम्यान चिमुकलीची आई घरात येताच हा युवक पळून जाऊ लागला. याबाबत पीडित बालिकेच्या आईने शिक्रापूर पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिल्याने पोलिसांनी 14 वर्षीय अल्पवयीन युवकाला बाललैंगिक अत्याचारासह बलात्कार प्रकरणी गुन्हा दाखल करत त्याला तातडीने ताब्यात घेतलंय. याची रवानगी बालसुधार गृहात करण्यात आली आहे. याबाबत पुढील तपास पोलीस निरीक्षक दीपरतन गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहिणी सोनावले व पोलीस नाईक उमेश जायपत्रे करतात. प्रतिनिधी विनायक साबळे, maharashtra news, Shirur.